आणि आता बातमी आहे संभाजीनगरमधून. टंचाईग्रस्त गावांची संख्या आता आठशेच्या वर गेली आहे. मराठवाड्यात नऊशे एकोणऐंशी टँकरने पाणी पुरवठा केला जातोय, तर जायकवाडीचा साठा तीन टक्क्यांनी घटलाय. केवळ एकोणीस टक्के जलसाठाच शिल्लक आहे. एकीकडे निवडणूक सुरू असताना, निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना सर्वसामान्य जनतेला पुणे-, पिण्याच्या पाण्यासाठी तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. छत्रपती संभाजीनगरमध्ये चारशे त्रेचाळीस टँकरने पाणी पुरवठा केला जातोय, तर जालनामध्ये तीनशे एकवीस टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. बीडमध्ये एकशे चव्वेचाळीस, तर धाराशिवमध्ये त्रेसष्ट, लातूरमध्ये आठ.
सध्या सर्वत्र बघितलं तर लोकसभेची रणधुमाळी जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती सध्या जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईने तोंडवरती काढलाय. त्यामुळे सध्या जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये व- हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकंती करण्याची वेळ जी आहे ती मराठवाड्यातील महिलांवरती आलेली आहे. मी सध्या जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या मुरमा या गावात आहे. येथील काही महिला माझ्यासोबत बोलण्यासाठी आहे. काय सांगाल, किती दिवसाला पाणी तुम्हाला येतं?
पंधरा ते वीस दिवसाला. आणि आल्यावरती बी समजा एक एक टाकी भरण्या भरण्यामध्ये येते आणि आल्याच्या नंतर बी आम्हाला इथं एक टाकीमध्ये आमचं काही भागत नाही. दहा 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 जण आहेत आमच्या घरी. दहा जणांमध्ये आमची लेकरं बाळ दोन ते तीन तास तीन तास बाहेर जावं लागतं पाणी आणण्यासाठी. विहिरीमधून घरी यायला घरी लहान लहान बाळ येतं, त्यांना येऊपर्यंत दोन ते तीन घंटे लागतात. आणि इतक्याला मग आलं तरी इथं पाणी आणि डबल आमची नळपट्टी पण घेतात ना ते, आणि तरी बी एक ते महिन्याला एक महिन्याला पंधरा दिवसाला पाणी सोडतात.
अं, गावामध्ये आता नेते लोक यायचं सुरू होणार आहे आता. अं, पाण्याच्या मायचा पता नाही, टँकर चालू आहे दोन नुसते रिकामीच, पाणी काही गावात येत नाही.
मग आता तुम्ही गावात पाणी अं, जे आहे घरात पाणी कोणतं वापरता, कुठून पाणी आणता मग आता?
विकत पाणी घेतो आम्ही, विकत. अं, साठ रुपये सत्तर रुपये टाकीना विकत घ्यावं लागतं पाणी.
आता गावामध्ये सध्या टँकर चालू आहे, मग टँकरचं पाणी गावात येत नाही का?
एक टँकर येतं, एक टँकर रातचीच गायब होतं. पाणी इक-, विकलं जातं पाणी, पाणी पूर्ण येत नाही गावामध्ये. काही लोकांना भेटत, काही लोकांना विकत पाणी घ्यावं लागतं.
आणि प्रश्न मिटावा अशी मागणी जी आहे ती आता महिलाच्या वतीने करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.